आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. अयोध्येसाठी Uddhav Thackeray यांना निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. राम मंदिराचं Uddhav Thackeray यांना निमंत्रण देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. Shivsena ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांना राम मंदिर उद्घाटनाचं निमंत्रण देण्यात आलंय. सपाचे अखिलेश यादव यांना रामलल्ला प्राणप्रतिष्ठाचं निमंत्रण असल्याची देखील सूत्रांनी माहिती दिलेली आहे. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. Uddhav Thackeray यांना प्रमोद आपण पाहतोय निमंत्रण देण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे, काय नेमकी माहिती?
श्रीकांत, 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याचा भव्य दिव्य सोहळा अयोध्येमध्ये होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यासाठी खूप महत्वाच्या नेत्यांना खरं तर निमंत्रण दिली गेलेली आहेत. म्हणजे खूप विशेषतः खास ज्यांचं राम मंदिराच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये योगदान आहे अशा विशेष लोकांना त्याची निमंत्रण दिली आहेत आणि काही राजकीय पक्षांच्या नेत्यांना देखील त्याची निमंत्रण दिलेली आहेत. जी माहिती मिळते सूत्रांकडून आता श्रीकांत, त्या माहितीनुसार ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांना देखील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण राम मंदिर न्यासाकडनं दिलं गेलेलं आहे. सोबतच समाजवादी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत अखिलेश यादव, जे माजी मुख्यमंत्री आहेत, उत्तर प्रदेशचेच नेते आहेत, त्यांना देखील या सगळ्या संदर्भात राम मंदिर न्यासाकडनं निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की या सगळ्या सोहळ्यासाठी Uddhav Thackeray येतात का आणि Uddhav Thackeray नेमकं निमंत्रण कधी पोहोचतं. जी सूत्रांकडनं माहिती मिळते त्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वीच त्यांना निमंत्रण दिलं गेले अशा पद्धतीची देखील माहिती सूत्रांकडनं मिळते. नक्की नेमकं निमंत्रण त्यांना कधी पोहोचतं आणि ते नेमकं येतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण 22 तारखेला हा सोहळा जो आहे तो अत्यंत मोठा करण्याचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी न्यासकडनं केला गेलं आपल्याला बघायला मिळते.
हो
श्रीकांत.
निश्चितच प्रमोद, त्यामुळे आता हे निमंत्रण स्वीकारून Uddhav Thackeray तिथं जातात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.